नमस्कार तुम्ही बघत आहात राष्ट्रहित न्यूज मिळकतधारक भाडेकरूसह सरसकट पूरग्रस्तांचे पंचनामे करा करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर आलेल्या अनेक गावांना पुराच्या पाण्याने वेढले होते करवीर पूर्व भागातील काही गावामध्ये पुराचे पाणी आल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शासनाच्या वतीने पंचनामे करायला चालू आहेत पण शासनाच्या चुकीच्या पंचनाम्यामुळे खरे पूरग्रस्त मदतीपासून वंचित राहणार आहेत शासन पंचनामा करत असताना त्या जागेचा असेसमेंट कोणाचा आहे त्याच्या नावावर पंचनामा करत आहेत पण खरे पूरग्रस्त हे भाडेकरू आहेत तसेच एका सातभारावर कुटुंबातील अनेकांची नावे असल्याने त्यातील कुटुंबातील एकाच सदस्याला मदत मिळणार असल्याने त्या सातभारावरील अनेक जण मदतीपासून वंचित राहणार आहेत तसेच व्यावसायिक पंचनामे करत असताना मूळ भाडेकर हा पूरग्रस्त असताना दुकान मालकांच्या नावाने पंचनामे चालू आहेत त्यामुळे खरे पूरग्रस्त हे मदतीपासून वंचित राहणार आहेत व तावडे हॉटेल परिसरातील चाळीस ते पन्नास झोपडपट्ट्या त्यांच्या पूर्ण झोपडपट्ट्या पाण्यात बुडाल्या असून ही त्यांच्या नावावर कोणताहीच उतारा निघत नसल्याने त्या पूरग्रस्तांना मदत मिळावी ते मदतीपासून वंचित राहणार नाहीत ह्याची जबाबदारी शासनाने घ्यावी तसेच घरामध्ये दुकानामध्ये पाणी आल्यानंतर त्याच्या साफसफाई व औषध फवारणीसह मोठा खर्च असल्याने शासन देत असलेली मदत ही कमी असल्याने त्याच्यामध्ये ही वाढ करावी तसेच शेतीच्या झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत करावी ही करवील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय भालचंद्र यादव नायब तहसीलदार सो करवीर यांना देण्यात आले यावेळी नायब तहसीलदार यांनी सांगितले की शेतीचे पंचनामे चालू आहेत तसेच आपण केलेल्या मागण्या या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवून त्यावर तात्काळ कारवाई चालू करू व मदतीपासून कोणताही पूरग्रस्त वंचित राहणार नाही याची जबाबदारी घेऊ हो। असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले यावेळी करवीर प्रमुख राजू यादव प्रमुख पोपट दांगट विक्रम चोगले भरत आमते जितू कुबडे दीपक रेडेकर सुनील चोगले योगेश लोहार शरद माळे बाळासाहेब नलवडे दीपक पोपटाने दीपक फ्रेमवाला अजित चव्हाण संदीप शेटके धनंजय पाटील रामराव पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते यावेळी राजव म्हणाले आज शिवसेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबांनी एक निवेदन दिलं जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस लागल्याने अनेक ठिकाणी पूर आलेला आई अख्खी गावच्या गावं पुराखाली होती तर प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे तसेच जी नदीकाठाला ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या भागामध्ये पुराचं पाणी आल्यानंतर अनेकांचं नुकसान झालेलं आहे मग शा शासनानं काय केलं आहे ज्याचं असेसमेंट आहे त्याला मदत पण तसं न करता जे जो वस्तुस्थिती ज्या ठिकाणी पाणी आलं तिथे एखादं कुळ असेल तर त्या कुळाच्या नावानं म्हणजे तो जो भगवडदारा म्हणजे जो आता तिथं दुकान एखादा व्यवसाय असेल तर व्यावसायिकाला मदत करा असेसमेंटवाल्याला मदत केली तर मालकाला मदत झाला आणि जो खराब पूरग्रस्त आहे ते मदतीपासून वंचित राहणार शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या आणि ही कारवाई तात्काळ करा अन्यथा शिवसेना आंदोलन करणं अशा पद्धतीनं आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे